Ready, start. मुलगी हे परक्याचे धन आहे. मुलगा हा वंशाचा दिवा आहे. म्हातारपणाचा आधार म्हणून मुलगाच हवा असे गैरसमज समाजात आजही मोठ्या प्रमाणावर आहेत. विशेषतः ग्रामीण भागात या विचारांचा मोठा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे मुलगाच हवा असा अनेकांचा आग्रह असतो. साहजिक मुलगा होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहण्याकडे ओढा असतो. परंतु यात संबंधित स्त्रीची किती फरफट होते, तिचे कसे हाल होतात याचा विचारच केला जात नाही. तीही बिचारी सारे जाच निमूट सहन करत राहते. बाजीरावला पाच मुली असण्यामागे हीच मानसिकता कारणीभूत असणार आहे. वास्तविक आज मुली मोठ्या संख्येने उच्च शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करत आहेत. विवाहानंतर आई वडिलांचा व्यवस्थित सांभाळ करणाऱ्या मुलींचीही संख्या कमी नाही. परंतु हे दिलासादायक चित्र साऱ्यांसमोर येत नाही. साहजिक जुन्या विचारांचा पगडा कायम राहतो. आणखी एक बाब म्हणजे स्त्री भ्रूणहत्या, स्त्रियांवरील अत्याचार या संदर्भात कठोर कायदे करण्यात आले आहेत. परंतु त्याबाबतची माहिती तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचली का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या महत्त्वाच्या गोष्टीबाबत अनभिज्ञ असणाऱ्यांची संख्या कमी नाही. त्यामुळे अशांकडून स्त्री भ्रूण हत्या किंवा स्त्रियांवर अत्याचारांचे प्रयत्न होण्याची शक्यता वाढीस लागते. समाजाच्या सर्वांगीण बदलात शिक्षणाचा वाटा अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या किंवा मुलगा मुलगी भेदाभेद या संदर्भात शिक्षणाद्वारे व्यापक प्रमाणात जनजागरण केले जायला हवे.
राष्ट्रीय सण वा उत्सवाच्या विशेष दिनाच्या निमित्ताने रॅली, पथनाट्य याद्वारे सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करण्यात येतो. परंतु केवळ अशा प्रयत्नांवर समाजात संपूर्णतः वा अपेक्षित परिवर्तन घडेल असे म्हणता येत नाही. त्यासाठी अशा उपक्रमांमध्ये संघटनेचे योगदान मोलाचे ठरते. परंतु त्यांना या संदर्भात विशेष प्रशिक्षण दिले जाण्याचीही आवश्यकता आहे.